नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून हे रमेश मुकाल. आज चौथ्या टप्प्यातील प्रचाराचा सांगता झाली. लोकसभा 2024ची निवडणूक आणि ही निवडणूक चौथ्या टप्प्यापर्यंत गेली आणि इंडिया आघाडी आणि भारतीय जनता पार्टी आघाडी यांच्यामध्ये सरळ चाललेल्या लढतीमध्ये चौथ्या टप्प्याचा मतदानाचा प्रचार आज संपलेला आहे. 13 तारखेला देशातील 96 जागांसाठी निवडणूक होणार आहे. प्रशासनाने सदरची निवडणूक शांतता व सुव्यवस्थित राबवण्यासाठी योग्य ते उपाययोजना केलेल्या आहे आणि त्या दृष्टीनं वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आणि आपले प्रचार दौऱ्यात या ठिकाणी सांगता झालेली आहे. 3 फेजमध्ये निवडणुकीचा टक्का घसरलेला आहे गेल्या वर्षीपेक्षा. चौथ्या चरणातील टप्पा वाढतो का हे आपल्याला बघणं जरुरीचं आहे. जर चौथ्या टप्प्यात देखील मतदान कमी झालं तर ती सत्ताधारी गोटामध्ये चिंतेचा विषय असणार आहे. असो, प्रशासनाने सर्व शांतता ठेवून जे निवडणूक प्रक्रिया चालवलेली आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि 13 तारखेला मोठ्या संख्येनं मतदारांनी बाहेर पडून 2024चा लोकसभेचा हा उत्सव साजरा करावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.